किल्ल्यावर जाण्यासाठी आता आपण 100 रुपयाची तिकीट घेतलेली आहे. ॲक्च्युली किल्ल्यावर जायचे आणि तिथून परत येण्यासाठी 200 रुपये घेतात, पण आपण एकाच बाजूची तिकीट काढलेली आहे, कारण की आता ओहोटी सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे जेव्हा आम्ही किल्ल्यावर पोहोचू आणि जेव्हा किल्ला फिरून परत येऊ तोपर्यंत आम्ही किल्ल्यापासून किनाऱ्यापर्यंत आम्ही आरामात चालत येऊ शकतो. तर ती आपली बोट आहे. तिथे तिकीट दाखवलं की आपल्याला ते किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत सोडते. आपली बोट कुठली आहे? ओ चला, पाणी झपाझप झपाझप कमी व्हायला लागले ना. स्पीडबोट मधला अनुभव कसा होता?
एक number. It was very nice.
आता किल्ल्याचा अनुभव घेऊया.
Ganpati Bappa Morya.
Morya. आपण कुलाबा किल्ल्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. किल्ल्याच्या आतमध्ये आपण प्रवेश करूया. आता जो आपण बघतोय तो मुख्य प्रवेशद्वार आहे. या किल्ल्याला एकूण 2 प्रवेशद्वार आहेत, त्याच्यातील हा एक प्रवेशद्वार.
कसं वाटतं बोट तुला?
किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करण्याच्या आधी इथे एक तिकीट घर आहे आणि त्या तिकीट घरामध्ये जर तुम्ही ऑफलाईन तिकीट घेत असाल तर तुम्हाला अशी 25 रुपयाची पावती फाडावी लागेल आणि जर तुम्हाला ऑनलाईन करायचं असेल तर तिथे तुम्हाला QR code scan करावा लागेल. पण तिथे एरर असं थ्रो करत होतं, त्याच्यामुळे आम्ही ते स्कॅन करू शकलो नाही आणि तिथे तिकीट फक्त 20 रुपये आहे. किल्ल्याच्या आतमध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला डावीकडे आणि उजवीकडे असा मोकळा भाग दिसतो. कदाचित ती सैनिकांना राहण्यासाठीची जागा असेल, आपण ज्याला देवडा बोलतो. तसेच आतमध्ये प्रवेश करताना आणखी एक दरवाजा लागतो. इथे तुम्हाला हा उंबरठ्याचा भाग दिसेल. तसेच दरवाजा जिथे लावला जायचा तर त्या खोबणीसुद्धा इथे तुम्हाला दिसतील. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यावर डाव्या हाताला जय भवानी मंदिर आहे आणि तिथे भवानी माता मंदिराच्या पाठीमागे महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. मंडळी, kulaba killa फिरताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या किल्ल्याचं लोकेशन, या किल्ल्याची जागा. जर तुम्ही या किल्ल्याची जागा बघितली तर अलिबागपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर हा किल्ला वसलेला आहे. पण या किल्ल्यापासून जवळ आहे ती मुंबई आणि मुंबईमध्ये राज्य होते ते इंग्रजांचं. त्याचबरोबर त्याच्या दुसऱ्या बाजूला murud janjira हा सिद्धी लोकांच्या ताब्यात असलेला किल्ला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे दोघेही शत्रू स्वराज्यासाठी अतिशय हानिकारक होते. जर तुम्हाला माहिती असेल तर सिद्धी जे मुरुड जंजिराचे सिद्धी लोक होते ते काय करायचे तर कोकणातले जे आपले बायका असतील, मुलं असतील, त्यांना ते पकडायचे, त्यांना गुलाम बनवायचे आणि परदेशात जाऊन त्यांची विक्री करायचे. त्याच्यामुळे सिद्धी आणि इंग्रज या दोन्ही शत्रूंवर प्रभुत्व ठेवणं, त्यांच्यावर वचक ठेवणं अत्यंत आवश्यक होते आणि त्या दृष्टीने kulaba killa अतिशय महत्त्वाचा होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि या किल्ल्याला नव्याने स्वरूप प्राप्त करून दिले. म्हणजे या किल्ल्याची डागडुजी केली, याचं मजबूतीकरण केलं. आणि हा जो किल्ला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला तेव्हा या किल्ल्याचे सेनापती होते दर्या सारंग आणि मायनाक भंडारी. सरखेल kanhoji angre, भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने ज्यांचं नाव कोरलं गेलं असे छत्रपतींचे स्वराज्याचे आरमार प्रमुख सरखेल kanhoji angre यांचं नाव जेव्हा मी घेतो तेव्हा या नावाची दहशत काय होती, जर तुम्ही ती इतिहासाची पानं उलगडून पाहिलीत तर त्याच्यामध्ये ते तुम्हाला कळून जाईल. आणि सरखेल kanhoji angre यांच्या ताब्यात जेव्हा हा किल्ला आला त्याच्यानंतर संपूर्ण कोकण किनारपट्टीवर त्यांचाच दबदबा राहिला आणि त्याच्यामुळे इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, मुघल असतील, आदिलशाह असतील, सिद्धी असेल, या सगळ्यांना आपल्या पायाच्या टाचेखाली ठेवण्याचं काम सरखेल kanhoji angre यांनी केले. किल्ल्याच्या आवारामध्ये फिरताना आपल्याला बऱ्याच अशा पडीक इमारती बघायला मिळतात. त्याच्यापैकी ही एक इमारत, हिचा आपल्याला प्रवेशद्वार सध्या सुस्थितीत दिसतोय आणि बाकीचं बांधकाम पडलेलं आहे.
त्याच्याच बाजूला आणखी एक दुसरी इमारत ही उभी आहे आणि ह्या इमारतीची बहुतांश जी भिंती आहेत त्या अजूनही सुस्थितीत आहेत. बऱ्यापैकी पडझड झालेली आहे, पण तरीसुद्धा आपल्याला अंदाजा येऊ शकतो की त्यावेळी जे बांधकाम होतं ते कशा प्रकारचं होतं. ह्या ज्या पडीक इमारती आहेत त्यांचा जेव्हा मी व्हिडिओ काढतो तेव्हा मला बऱ्याचशा गोष्टी कळत आहेत. जसं तुम्ही जर हे बघितलात तर समोर ह्या काही जसं भिंतीमध्ये आपण कोनाडे काढतो तशा काही गोष्टी आहेत, तशा भिंतीमध्ये काढलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर इथे जर तुम्ही समोर बघितलात तर हा खिडकीचा भाग होता की काय होता हे मला कळत नाही आहे, पण याच्यावरचं दगडी रेखीव काम बघा किती सुबक आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी इथे आजही तुम्हाला बघायला मिळतील. थोडा माझाही भ्रमनिरास झाला, कारण की बाहेर जशी एंट्री फी होती त्याच्यावरून मला असं वाटलं होतं की आतमध्ये बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी बघायला मिळतील ज्या सुस्थितीत असतील. ठीक आहे, सुस्थितीत नसल्या त्या पडलेल्या असल्या तरी ठीक आहेत, पण ज्या काही गोष्टी अजून शिल्लक आहेत त्याचं आपण बोलतो की संवर्धन तरी कमीत कमी व्हायला पाहिजे होतं, तसं संवर्धन इथे झालेलं दिसत नाही आहे. गडावर फिरताना ही एक जागा दिसली, मला वाटलं ही पाण्याची जागा असावी किंवा एखादं कुंड किंवा तलाव असावं, पण हे कळत नाही आहे कारण की आतमध्ये संपूर्णपणे हे बुजलं गेलं आहे. जर कोणाला काही याच्याबद्दल माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आतापर्यंत किल्ल्यावर भ्रमंती करत असताना एकमेव असं पाण्याचं ठिकाण मला दिसलेलं आहे. माझ्या पाठीमागे जे मंदिर आहे ते आहे उजव्या सोंडेच्या गणपतीचं मंदिर. हे एकमेव मंदिर असं तुम्हाला बघायला मिळेल आणि याची जी रचना आहे, ह्याचे जे स्थापत्य आहे ते बघण्यासारखं आहे. त्याच्याच बाजूला भगवंत हनुमंताचंही मंदिर आहे आणि दुसऱ्या बाजूला भगवान शंकरांची पिंड आहे. त्याच्यामुळे या तिन्ही देवतांचं दर्शन तुम्हाला या गडावर करता येईल. आता आपण किल्ल्याच्या दुसऱ्या प्रवेशद्वारापाशी पोचलेलो आहोत. जसं मी मगाशी म्हटलं होतं की या किल्ल्याला दोन प्रवेशद्वार आहेत, तर आपण अलिबागच्या बीचकडून जो एक प्रवेशद्वार आहे त्यातून आपण आतमध्ये एंट्री केली होती आणि आता आपण दुसऱ्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोचलेलो आहोत.
आता आपण किल्ल्याच्या तटबंदीवर उभे आहोत. एका बाजूला एक सुस्थितीत असलेला बुरुज आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे खाली ओहोटी सुरू झाल्यामुळे आपल्याला खाली जे पाण्याखाली समुद्राच्या पाण्यामध्ये जे दगड होते ते आता आपल्याला दिसत आहे. आणि इकडे असा हा विस्तीर्ण असा कातळ पसरलेला आहे आणि या कातळावरच हा किल्ला बांधला गेलेला आहे. किल्ल्याच्या तटबंदीवरून फिरताना आपण जेव्हा मुख्य प्रवेशद्वारापाशी येतो तेव्हा आपल्याला उजव्या हाताला दोन अशा मोठा तोफा बघायला मिळतात. आपण संपूर्ण किल्ला फिरून पुन्हा ज्या ठिकाणी आपण सुरुवात केली होती, ज्या मुख्य प्रवेशद्वारापासून किल्ला बघायला सुरुवात केली होती त्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोचलेलो आहोत. किल्ल्यापासून आपण अलिबागच्या किनाऱ्यापर्यंत आता आपण चालत जाणार आहोत, कारण की ओहोटीमुळे सगळं पाणी हटलेलं आहे. किल्ल्याचा दुसरा एक भाग आपल्याला इकडे डावीकडे दिसेल. तिथे जायला मिळालं नाही, कदाचित तिथे पण एक बुरुज आहे आणि तो किल्ल्याच्या मुख्य भागाला जोडलेला आहे. पूर्वीच्या काळी कदाचित इथे तटबंदी असावी दोन्ही बाजूला.